अकोल्यातील बहुचर्चित अक्षय नागलकर हत्याकांड प्रकरणात अटक केलेले आठही आरोपी पोलीस कोठडीत आहेत. दरम्यान अकोला पोलिसांनी आरोपींना सोबत घेत घटनास्थळ गाठून अक्षयची हत्या नेमकी कशी केली याची आरोपींकडून परेड घेतली तर आरोपींनी मृतक अक्षय नागलकर याचा मोबाईल नदीपात्रात फेकला असल्याची कबुली देण्यात आल्यानंतर पोलिसांनी नदीपात्रात मोबाईलचा शोध घेतला आहे. दरम्यान या प्रकरणातील एक आरोपी अद्याप फरार असून त्याचा मोबाईल लोकेशनच्या आधारे शोध सुरू आहे. पोलीस तपासात आरोपीने अक्षय नागलकर याचा मोबाईल मोर्णा नदीच्या पात्रात फेकल्याचे उघड झाले असून आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून नदीत उतरून शोधमोहीम राबविण्यात येत आहे. हत्या करून आरोपींनी पुरावे नष्ट केल्याने पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले असून तपास अधिक गतिमान करण्यात आला आहे. मृतदेह जाळलेल्या ठिकाणासह अक्षयची हत्या कुठे आणि कशी झाली, हा घटनाक्रम कसा घडला याची पोलिसांनी आरोपींकडून पुनरावृत्ती केल्याची माहिती आहे. तसेच मृतदेहाची राख कुठे फेकण्यात आली याचाही तपास पोलिसांकडून सुरू आहे.